वाड्यात जिजाऊ संघटनेला खिंडार, गिरीश चौधरी व शशिकांत पाटील भाजपात. जनतेची सेवा व कार्य कोकण व कोकणाबाहेर केल्यानं जिजाऊ संघटनेचं जाळं सर्वत्र पसरलं असून अशातच संघटनेचे भिवंडी ग्रामीणचे भिवंडी लोकसभा उपाध्यक्ष डॉक्टर गिरीश चौधरी व शशिकांत पाटील यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह शुक्रवारी भाजपचे महाराष्ट्र कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बोईसर येथे झालेल्या एका कार्यक्रमात भाजपात प्रवेश घेतला. या प्रवेशानं वाडा तालुक्यातील जिजाऊ संघटनेला खिंडार पडली आहे. भिवंडी लोकसभा निलेश सांबरे यांनी लढवली, त्यावेळी वाडा तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा होता असं बोललं जातं, परंतु हे सिंह भाजपाच्या पारड्यात पडल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गिरीश चौधरी व शशिकांत पाटील यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून हा प्रवेश केला असल्यानं बाशिंग बांधून तयार असणाऱ्या उमेदवारांचं होणार काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
सर्व पक्षीय इथे प्रवेश झालेले आहेत भाजपमध्ये, काय प्रतिक्रिया व्यक्त करा?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व हे सुरू आहे. महाराष्ट्रात सुद्धा 1 जानेवारीपासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे. प्राथमिक सदस्य नोंदणी पक्षाची ही सर्व ठिकाणी सुरू आहे आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळेजी यांनी एक लक्ष ठेवलं होतं की 1.5 कोटी प्राथमिक सदस्य हे झाले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागले आणि मला सांगायला आनंद यासाठी होतो की 1 कोटी 2 लाखा एवढं सदस्य कालपर्यंत रात्रीपर्यंत हे पूर्ण झालेले आहेत. आज पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच संदर्भामध्ये विधानसभा निहाय बैठका घेण्यासाठी संघटनात्मक मी इथे आलो होतो, परंतु पालघरमधल्या असणाऱ्या विविध संघटनांमधील असणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामधला उत्साह लक्षात घेता काही प्रमुख वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अनेक सदस्य, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 1000 ते 2000 कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रमुख आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे. आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व या पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्वांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर, महायुतीत सहभागी असलेले जे पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी याच्याही काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.
हे आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संघटन पर्व सुरू आहे. त्या संघटन पर्वामध्ये आपण पाहिलं असेल 1,500 वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि खरं तर हे सर्व कार्यकर्ते हे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वावरती खुश होऊन त्यांनी सगळ्यांनी प्रवेश केला आहे.